रेल्वेची लोकल सेवा आजही दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं, काही लोकल गाड्या रद्द झाल्याची माहिती. दुसऱ्या दिवशीही प्रवाशांचे हाल सुरूच. घराबाहेर पडण्याआधी रेल्वे प्रवासाचं नियोजन करा. पश्चिम, मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावरती मेगा ब्लॉक. उपराष्ट्रपतींसमवेत राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री गोंदिया दौऱ्यावर. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं करणार भूमिपूजन. उपमुख्यमंत्री ajit pawar पुणे दौऱ्यावर. पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतरचा पुण्यामध्ये पहिला युवक मेळावा. खासदार सुप्रिया सुळे बारामती दौऱ्यावर. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांना देणार कानमंत्र. गडचिरोलीच्या सिरोंचामधील आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवर. ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर आणि परिचारिकांसह अठरा पदं रिक्त. वर्धा, वाशिममध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा अंदाज. रब्बी पिकांचं नुकसान होण्याची शक्यता. जळगावात कापसाला योग्य भाव मिळत नसल्यानं शेतकरी हतबल. दहा हजार ते अकरा हजार रुपयांपर्यंत हमीभाव देण्याची मागणी. पुण्यामध्ये Abhishek Ghosalkar गोळीबार प्रकरणाची पुनरावृत्ती. पैशाच्या वादातून एकाची हत्या करून आरोपीनं रिक्षात केली आत्महत्या. अहमदनगर शहरात मिठाई व्यापाऱ्यावरती हल्ला. हल्ल्यात धीरज जोशी जखमी, हल्लेखोर फरार. घटनास्थळावरून एक तलवार आणि गावठी पिस्तूल जप्त.